नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका नागेश उर्फ गोटू. आजची आपल्या ब्लॉगची सुरुवात मारुतीच्या दर्शनाने करूया. मित्रांनो, हे झाड कशाचं आहे कमेंट करून नक्की सांगा. मग काय, पूजा गिजा झाली, आई म्हणली बाजारात जा आणि भाजीपाला घेऊन ये. मग काय, भाजीपाला घेताना भेटले की मित्र कंपनी आमची. मित्रांना भेटलो, भाजीपाला खरेदी केला. आणि तुम्हाला आमचा बाजार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा, हे आमच्या गावातील ऐतिहासिक वेश. मित्रांनो, शाळा बघितली का आमची खतरनाक? चला दाखवतो तुम्हाला आमची शाळा. मग शाळाही बघितली, ऐतिहासिक वेशही बघितली, आता लागू कामाला. हे बघा आमच्या शेतातला व्ह्यू. इकडे माझ्या पाठीमागे संभार आहे, संभारचा प्लॉट आहे हा. अर्ध्या अर्ध्या एकरातला संभाराचा प्लॉट आहे आमचा. संभार कसा आला आमचा? एक नंबर. हे बघा, लाखात होईन का हजारात होईन. संभाराचं रान कसं आहे लखा लखा करतंय. संभाराची पाहणी केली भावा, मग काय काहीतरी खावा म्हटलं, आलो केळी पशी, पण केळीला काय केळीच नाही. केळी दिली सोडून, मग बसलो गुलाबाचं फुल बघत. तुम्ही दिलं कोणाला गुलाबाचं फुल? मी इथं नाही दिलं बाबा कोणाला गुलाबाचं फुल. Single life best life. मग काय आता पाण्या पावसामध्ये आता हे शेतीचे काम आता काय करता पण येत नाही आणि सध्या काय कामं नाही. हे फक्त गायला गेला खायला टाकायचं. मी आणि माझा भाऊ आता चाललो घरी.